ओके, सो हॅलो ट्रेडर्स, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे इंडियन मार्केट ते फॉरेक्स मार्केट पर्यंतचा माझा प्रवास होता, कोणत्या सगळ्या गोष्टी मी फेस केल्या, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तो जास्त वेळ न घालवता ही व्हिडिओ स्टार्ट करूयात आणि कोणत्या प्रकारे कसे बेनिफिट्स वगैरे असतात या मार्केटमध्ये, कारण कशामुळे मी स्विच झालो, ॲक्च्युअल कारण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. Okay, so let's get started. Okay, so me Indian market start केलं होतं मित्रांनो 3 वर्षापूर्वी. 3 वर्षापूर्वी इंडियन मार्केट स्टार्ट केल्यानंतर मला कोणत्याही प्रकारचं ट्रेडिंगचं नॉलेज नव्हतं आणि शिकवण्यासाठी सुद्धा कोणीही नव्हतं. तर त्यावेळेस मी काय केलं की स्टार्टिंगला मी फंड्स ऍड केले, त्याच्यावरती मला प्रॉफिट सुद्धा झाला. परंतु तो प्रॉफिट झाल्यानंतर ज्यावेळेस माझ्या स्टार्टिंगला पण गॅम्बलिंगच करतो, ठीक आहे, नॉलेज नाहीये माझं, गॅम्बलिंगच करतो. तर मग त्या केसमध्ये मला स्टार्टिंगला लॉस झाला. लॉस झाल्यानंतर मला समजलं की या मार्केटमध्ये लॉस होतो आहे. मग तरी सुद्धा मी काय केलं की लॉस होतोय तर मग रिकव्हर पण आपण करू शकतो. मग त्या बेसिसवरती मी रिकव्हर करायला गेलो आणि माझे जे लॉसेस आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये वाढत चालले. आणि मग नंतर हे सांगण्यासाठी मला कोणी नव्हतं की लॉसेस जे आहेत ते रिकव्हर करण्यासाठी एक स्पेसिफिक त्याला वे असतो, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी मला कोणीही नव्हतं, त्यामुळे मग माझे जे काही लॉसेस आहेत ते लॉसेस माझे वाढत गेले. आणि मी स्टार्टिंगलाच ऑप्शन ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग करून, ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करून मी रिस्क जास्त घेतली. सो नंतर मला ज्यावेळेस समजलं की एक, मला वाटतं काहीतरी एक वर्षानंतर मला समजलं की या ऑप्शनमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करताना याच्यामध्ये खूप रिस्क आहे, याच्यामध्ये आपले पैसे जाऊ शकतात, येऊ शकत नाहीत. त्यामुळे मग मी नंतर इक्विटीमध्ये शिफ्ट केलं. इक्विटीमध्ये शिफ्ट केल्यानंतर मला रिझल्ट वगैरे एकदम बऱ्यापैकी चांगले आले, म्हणजे प्रॉफिट्स वगैरे ते आहे ते स्विंग ट्रेडिंगमध्ये याच्यामध्ये मला चांगल्या प्रकारे प्रॉफिट्स देखील व्हायला लागले. आणि मग नंतर ज्यावेळेस मला फॉरेक्स समजलं त्यावेळेस मग मी फॉरेक्समध्ये स्विच झालो. आता फॉरेक्समध्ये स्विच होण्यासाठी त्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे मी स्विच झालो ते आपण समजून घेऊया. आता फर्स्ट ऑफ ऑल आपण हे समजून घेऊया की इंडियन मार्केट आणि फॉरेक्स मार्केटमध्ये नक्की डिफरन्स काय आहे. तर सर्वात मोठा डिफरन्स म्हणजे हा आहे की इंडियन मार्केटमध्ये आपल्याला ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करताना आपल्याला त्याच्यामध्ये एक्सपायरी असते, ठीक आहे. म्हणजे तो जो ट्रेड आहे तो आपण घेतलेला ट्रेड विदिन वीक आपल्याला तो सेल करावा लागतो, म्हणजे एक्झिट पोझिशन करावी लागती, तरच आपला जो काही ट्रेड आहे तो प्रॉफिट आपल्याला येऊ शकतो. अदरवाईज आपल्याला माहिती आहे की ऑप्शन डायरेक्ट झिरो होतात, प्रीमियम जो आहे तो डायरेक्ट झिरो होतो. तसं फॉरेक्समध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाहीये. फॉरेक्समध्ये आपण अनलिमिटेड टाइमसाठी कितीही वेळासाठी आपण जो काही ट्रेड आहे तो आपण वर्ष वर्ष, 2-2 वर्ष, 10 वर्षासाठी सुद्धा होल्ड करू शकतो, जेणेकरून आपलं जे काही लॉस आहे ते आपण कॅपिटाईट सुद्धा करू शकतो जर आपल्या अकाउंटला तेवढी इक्विटी असेल तर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फॉरेक्स मार्केटमध्ये होल्डिंग करताना कोणत्याही प्रकारचे आपल्याला चार्जेस पे करावे लागत नाही. होल्डिंग जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट असतं, त्यामुळे आपण कितीही दिवस होल्ड करू शकतो. हे सगळ्यात मोठं बेनिफिट आहे. Then फॉरेक्समध्ये ऑप्शन नाहीये, त्यामुळे स्ट्राईक प्राइस किंवा प्रीमियम वगैरे असल्या गोष्टी कोणत्याच नाहीये. ते प्रीमियम डीके नाहीये. फर्स्ट ऑफ ऑल इथं प्रीमियम डीके नाहीये, सेकंड स्ट्राईक प्राइस कोणतीच नाहीये. त्याच्यामुळे जो चार्टवरती तुम्हाला जो जो मुवमेंट दिसणार आहे, ठीक आहे, जी मुवमेंट आपल्याला चार्टवरती दिसणार आहे तीच मुवमेंटमध्ये आपल्याला तेवढ्याच प्रमाणामध्ये प्रॉफिट होऊ शकतो. म्हणजे आपल्याला इंडियन मार्केटमध्ये माहिती आहे की समजा निफ्टीचा जर समजा 10 पॉईंटचा चार्ट जर मूव्ह झाला तर प्रीमियममध्ये 1-2 पॉईंटच फक्त आपल्याला भेटतात. त्या प्रकारे इथं नाहीये. फॉरेक्समध्ये आपल्याला जेवढ्या चार्टमध्ये मुवमेंट दिसते की 100 पिपची किंवा 100 पॉईंटची मुवमेंट झाली तर तेवढेच आपल्याला जे काही प्रॉफिट आहे ते आपल्या अकाउंटमध्ये डायरेक्ट येतं. त्याच प्रकारे जर समजा फॉरेक्समध्ये आपण जर झिरो लॉस स्ट्रॅटेजीवरती जरी काम करायचं असेल तरी सुद्धा आपल्याला एकदम कमी रिस्कवरती आपण काम करू शकतो. ते कशा प्रकारे, कारण याला एक तर एक्सपायरी नाहीये. सेकंड बेनिफिट आहे की आपल्याला याच्यामध्ये होल्डिंग चार्जेस कोणत्याही प्रकारचे द्यायचे नाहीयेत. मग त्यामुळे आपल्याला काय करायचं की समजा जर आपली इक्विटी मोठी असेल, ठीक आहे, इक्विटी मोठी म्हणजे लाईक $1000, $2000, 5000 म्हणजे $5000 या टाईपमध्ये जर आपली इक्विटी समजा जर असेल आणि आपण जर एकदम कमी लॉट साईजने जर आपण ट्रेडिंग केलं आणि ती जर पोझिशन समजा आपल्या अपोजिट डायरेक्शनला गेली तर आपण तो जो ट्रेड आहे तो आपण होल्ड करू शकतो. एक महिन्यानंतर 2 महिन्यानंतर आपला तो ट्रेड आहे तो कॉस्ट टू कॉस्ट ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण तो एक्झिट करू शकतो. त्यामुळे असं झिरो लॉस स्ट्रॅटेजीवरती सुद्धा किंवा एकदम लो रिस्क वरती सुद्धा आपण जे काय फॉरेक्समध्ये आहे ते ट्रेडिंग करू शकतो. आता अजून एक गोष्ट आहे की फॉरेक्समध्ये मला खूप आवडली ती म्हणजे लिव्हरेज. लिव्हरेज म्हणजे काय की उधार. ब्रोकर आपल्याला काय करतो की ट्रेड घेण्यासाठी आपल्याला उधार देत असतो. तर ते किती प्रमाणामध्ये देतो, 1:500 देतो, 1000 देतो, अशा प्रकारे देत असतो. परंतु 1:500 हे एकदम डिसेंट आहे, त्याच लेवलवरती आपल्याला काम केलं पाहिजे. तर इंडियन मार्केटला खूप वर्षांपूर्वी आपल्याला माहिती आहे की लिव्हरेज भेटत होतं, म्हणजे जे काही उधार आहे ते ब्रोकर आपल्याला देत होते. तर त्यामधून आपण समजा जर आपल्याकडे 10 रुपये असतील तर आपण 40 रुपयाचे जे काय शेअर्स आहेत ते आपण खरेदी करू शकत होतो. परंतु आता तशा प्रकारचं कोणतंही काही नाहीये. आता फक्त आणि फक्त आपल्याला 10 रुपये असतील तर 10 रुपयावरती आपल्याला ट्रेड करायचे आहेत किंवा शेअर्स आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याच्यातूनच आपल्याला ब्रोकरेज सुद्धा जे आहे ते द्यायचं आहे. म्हणजे तुमचं प्रॉफिट हो अदरवाईज लॉस हो. जर फॉरेक्समध्ये आपल्याला अशी अपॉर्च्युनिटी भेटते की इथं लिव्हरेज सुद्धा आपल्याला भेटतंय, प्लस अनलिमिटेड आपल्याला एक्सपायरी वगैरे कोणतंच नाहीये. त्यामुळे हे खूप महत्वाचं बेनिफिट फॉरेक्समध्ये आहे. Then सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण इंडियन मार्केटला ज्यावेळेस आपण ट्रेडिंग करतो त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की जे जॉब पर्सन आहे, ठीक आहे, जे जॉबला जातात ते पर्सन काय करतात की 9 to 5 त्यांची ड्युटी असते. मग आता 9 to 5 समजा ड्युटी असेल तर मग आपण दुपारी किंवा कधी ज्यावेळेस मुवमेंट येते त्यावेळेस आपण ट्रेडिंग करण्यासाठी अवेलेबल नसणार आहोत, कारण आपण जॉबमुळे. तर इथे तसं त्या प्रकारचं काय नाहीये. इथं ओव्हरलॅप सेशनवरती एकदम व्यवस्थितरित्या जे काही बाकीचे जे सेशन आहे, ठीक आहे, ते तुम्हाला हळूहळू समजेल. तर त्याच्यावरती जर आपल्याला समजलं की कोणत्या करन्सी पेअरवरती कोणत्या टायमिंगला आपण ट्रेडिंग करायचंय, तर हे मार्केट 24 तास चालू असतं. तुम्ही 24 तासामध्ये रात्रीचं तुम्हाला जाग आली, समजा तुम्ही आता दिवसा तुम्ही जॉब करताय आणि मग संध्याकाळी समजा एक 7-8 वाजता तुम्ही घरी आले तर 7 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत अशा काही करन्सी पेअर आहेत त्याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे मुवमेंट असते, आपण त्याच्यावरती सुद्धा जे काय आहे ते ट्रेडिंग करू शकतो.
आणि अजून एक बेनिफिट आपल्याला फॉरेक्समध्ये आहे ते म्हणजे टॅक्स आपल्याला कोणत्याही प्रकारचा द्यायचा नाहीये. फॉर एक्झाम्पल आपलं जर $100 प्रॉफिट झालं असेल तर ते 100चे $100 प्रॉफिट जे काय आहे ते आपल्या प्रॉपर अकाउंटला जमा होतं. त्याच्यामुळे आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचं हिडन चार्जेस नाहीयेत किंवा ब्रोकरेज वगैरे, सॉरी ब्रोकरेज नाही, टॅक्स वगैरे कोणत्याही प्रकारचं द्यायचं नाहीये. Then आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जो पॉईंट आहे आपला नेक्स्ट पॉईंट तो म्हणजे टर्नओव्हर किंवा ऑपरेटर बेस्ड मार्केट. आता इंडियन मार्केट आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळा रिटेल जे ट्रेडर्स आहेत आपल्यासारखे त्यांना खूप वेळा ट्रॅप करतं. तर ट्रॅप कशा प्रकारे करतं की जिथं बाईंगची अपॉर्च्युनिटी असते किंवा ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केली आणि ट्रेंड लाईन ड्रॉ केल्यानंतर तिथे समजा ब्रेकआउट वगैरे जर आला तर त्याच्यावरती आपल्याला आपण ज्यावेळेस बाय करू त्यावेळेसच एक मोठी रेड कॅन्डल येते. म्हणजे ऑपरेटर बेस्ड मार्केट आहे, मार्केट एकदम छोटंसं आहे, आपलं जे इंडियन मार्केट आहे त्याचं व्हॉल्यूम खूप कमी आहे. फॉरेक्स मार्केटमध्ये वर्ल्ड वाईड ट्रेडिंग केलं जातं, ठीक आहे, वर्ल्ड वाईड. त्याच्यामुळे $9 ट्रिलियन एवढा मोठा डेलीचा टर्नओव्हर या मार्केटमध्ये आहे. मग आता समजा जर ऑपरेट करायचं झालं तर तेवढाच व्हॉल्यूम आपल्याला दुसरीकडे उभा करावा लागेल, त्यावेळेस आपल्याला ते मार्केट जे आहे ते आपण ऑपरेट करू शकतो आणि ते इम्पॉसिबल आहे फॉरेक्समध्ये. $9 ट्रिलियन एवढा मोठा फंड घेऊन मार्केटमध्ये ट्रेडिंग करणं it's not a joke. त्याच्यामुळं हे जे मार्केट आहे ते ऑपरेटर बेस नाही, एकदम क्लीन आणि क्लिअर मार्केट आहे. त्याचप्रकारे इथे फेक ब्रेकआउट किंवा ट्रॅप वगैरे असं कोणत्याही प्रकारचं काहीही नसतं. तुम्हाला जर 1 आवर टाइम फ्रेमवरती जर तुम्ही एकदम लॉंग मोठ्या मोठ्या टाइम फ्रेमवरती जर समजा तुम्ही काम केलं आणि त्याच्यामध्ये जर ॲक्युरसी घेऊन जर तुम्हाला 1 आवर टाइम फ्रेमवरती एखादा समजा ब्रेकआउट वगैरे काय आला आणि त्याच्यावरती तुम्ही जर एकदम प्रॉपर SL वगैरे लावून जर तुम्ही ट्रेड केला तर तो ट्रेड तुमचा 90% चान्सेस आहेत की तुमचा विन रेटच होणार आहे, म्हणजे विनमध्येच जाणार, प्रॉफिटमध्येच जाणार आहे. हे 90% चान्सेस असतात कारण हे ऑपरेटर बेस मार्केट नाहीये. इथे ब्रेकआउट आल्यानंतर तेवढंच व्हॉल्यूम येतो आणि मार्केट जे आहे ते तेवढ्याच प्रमाणामध्ये वरती जातं नेक्स्ट रेजिस्टन्स पर्यंत आणि तिथं परत एकदा सेलिंग येते. त्याच्यामुळे एकदम क्लिअर मार्केट आहे. त्याचबरोबर हे मार्केट आहे ते पूर्णपणे टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिस वरतीच चालतं. याच्यामध्ये कोणीही इंटरफेअर करू शकत नाही, एक मिडलमॅन कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये नसतो. हे मार्केट पूर्णपणे क्लिअर असतं, क्लीन असतं. याच्यामध्ये आपण जर ट्रेडिंग केलं तर फक्त याच्यामध्ये बँक्स वगैरे जे मोठे मोठे सेक्टर आहेत हे फक्त असतात, त्यांची बाईंग किंवा सेलिंग आहे ना ही सुद्धा ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन वरती किंवा सपोर्ट आणि रेजिस्टन्स वरतीच असते. डिमांड आणि सप्लाय झोन तुम्हाला तर माहित असेल, त्याच्यामुळे त्याच्यावरतीच त्यांचं पण जे काही इन्स्टिट्यूट आहेत त्यांचं पण बाईंग आणि सेलिंग असतं आणि त्या एवढ्या मोठ्या पण नाहीयेत की मार्केट पूर्णपणे हलवू शकतात, ठीक आहे. आणि आपल्याला इंडियन मार्केटचं माहिती आहे की समजा जर बँक निफ्टीला जर समजा एक ऑपरेट करायचं म्हणलं तर HDFC जे स्टॉक आहेत तर त्यांचे स्टॉक फक्त त्यांनी ऑपरेट केले ऑपरेटरनी, त्यांच्यामध्ये हाय व्हॉल्यूम टाकून जर ट्रेडिंग केलं तर बँक निफ्टीचा पूर्ण चार्ट हलतो. त्या प्रकारे इथं कोणत्याही प्रकारचं तसं काय नाहीये, कारण इथं दोन देशांची करन्सी पेअर आहे. त्याच्यामध्ये एका देशावरती आणि एका देशावरती किंवा त्या पेअरवरती जरी एवढा मोठा व्हॉल्यूम जरी टाकायचं झालं तरी सुद्धा ते पॉसिबल नाहीये. त्याच्यामुळे एवढे जास्त काय ऑपरेटर बेस हे मार्केट एकदम नाहीये, थोडं बिलकुलही नाहीये, म्हणजे एकदम म्हणजे बिलकुलही नाहीये.
त्याच प्रकारे तुम्ही जर इक्विटीमध्ये जर इंडियन मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की जास्त मुवमेंट येत नाहीये. तर इक्विटी सारखंच हे पण मार्केट आहे, याच्यामध्ये एक्सपायरी पण नाही, याच्यामध्ये आपल्याला फक्त लॉट साईज वरती व्यवस्थित प्रॉपर मॅनेज करून रिस्क मॅनेजमेंट मॅनेज करून आपल्याला ट्रेडिंग करायचंय. तर इंडियन मार्केटमध्ये स्टॉकमध्ये किंवा इक्विटीमध्ये आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे किती प्रमाणामध्ये मुवमेंट येते, परंतु इथे आपल्याला एकदम मोठ्या मोठ्या मुवमेंट येतात, कारण एवढं मोठं टर्नओव्हर आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस ती करन्सी ऍक्टिव्हेट असेल, फॉर एक्झाम्पल युरो आणि युएसडी, तर त्याचा एक स्पेसिफिक टाइम असतो ती करन्सी ओपन असण्याचा, ते 24 our market चालू असतं, परंतु एक स्पेसिफिक टाइम असतो ज्यावेळेस त्या करन्सीवरती एकदम हाय व्हॉल्यूम येतो आणि त्याच्यामध्ये जास्त मुवमेंट येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला त्या मुवमेंट सुद्धा आपल्याला डेली कॅप्चर करता येतात. प्लस आपल्याला इथे डेली एकदम मेजर मेजर महत्वाच्या इकॉनॉमिक न्यूज असतात, त्या न्यूज वरती मार्केट एकदम जबरदस्त रिॲक्ट करतं आणि एकदम मोठे मोठे ग्रीन किंवा रेड कॅन्डल याच्यामध्ये येऊन जातात. मग जर समजा आपलं फंडामेंटल आणि टेक्निकल जर स्टडी एकदम चांगला असेल तर आपण या मार्केटमधून एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने खूप सारे पैसे कमवू शकतो. त्याच प्रकारे इथे कोणत्याही प्रकारचे हिडन चार्जेस नाहीयेत, लाईक STT stamp वगैरे असली कोणती ड्युटी नाही याच्यावरती, स्टॅम्प ड्युटी चार्जेस वगैरे, कारण इथे फक्त ब्रोकरेज असतं आपल्याला, ते पण ट्रेड घेतल्यानंतर आपला अगोदरच ब्रोकरेज कट होऊन जातं आणि जो काय आपला प्रॉफिट होणार आहे तो प्रॉफिट पूर्णपणे आपला असतो, त्याच्यातून आपल्याला एक रुपया कोणाला द्यायचा नसतो. तो त्याच्यामुळे इथे हिडन चार्जेस वगैरे कोणत्याही प्रकारचे नाहीयेत. ओके, सो आपल्याला हे समजलं की आपल्याला फॉरेक्स मधून चांगल्या प्रकारे प्रॉफिट करता येऊ शकतो. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी की आता जे नवीन लोक आहेत ज्यांना म्हणजे काही माहिती नाहीये किंवा अशा लोकांना खूप स्कॅम होत आहेत, फ्रॉड होत आहेत, ती म्हणजे ब्रोकर. कारण आपण ज्यावेळेस प्रॉफिट करतो तो ब्रोकर तो प्रॉफिट जो आहे तो सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या बँक अकाउंटमध्ये येणं सगळ्यात महत्वाचं असतं. त्यामुळे काही ब्रोकर जे आहेत त्यांनी काही लोकांसोबत असं केलेलं आहे की त्यांना जे काय त्यांचे प्रॉफिट आहे ते त्यांच्या अकाउंटवरती विड्रॉल केलेलं नाहीयेत. सो या सगळ्या गोष्टींसाठी काहीही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तुमचा भाऊ इथं बसलेला तुमच्यासाठी ज्या काय सगळ्या या ब्रोकरवरती रिसर्च वगैरे असेल या सगळ्या गोष्टी करून जो काही ट्रस्टेड प्लॅटफॉर्म आहे त्याचा आपण अरेंजमेंट केलेला आहे. आणि गेले मी जवळजवळ स्टार्टिंग पासून जवळजवळ 1-1.5 वर्ष झालं मी त्यांच्यासोबतच आता मी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाहीये. ते रिसेंटली 8 वर्ष झालं पण या फील्डमध्ये काम करतात, एकदम व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वीकली त्यांच्यासोबत माझे जे ब्रोकर त्यांच्यासोबत माझं जे काय आहे ते पर्सनली व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आमचं डिस्कशन सारखं होत असतं, त्यामुळे काय टेन्शन नाहीये. जर तुम्हाला काही त्या रिलेटेड जरी तुम्हाला काही ट्रस्टेड प्लॅटफॉर्म वगैरे कुठं काही सापडत नसेल तरी पण काही टेन्शन घेऊ नका. <clears throat> इथे डाऊन साईडला तुम्ही इथं बघू शकता जो एक नंबर ब्लिंक करतोय त्या नंबरवरती आपल्याला सिम्पली मेसेज करायचा व्हॉट्सअपला, तुम्हाला जे काय आहे ते पूर्णपणे तुम्हाला मदत केली जाईल, त्यामुळे काय त्या गोष्टीचं काय टेन्शन घेऊ नका. तो आशा करतो मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे अपकमिंग स्ट्रीम्स किंवा व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती येऊन जाईल. सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशन म्हणजे एक छोटीशी घंटी तिथे येते, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय आणि ऑल वरती सेट करायचंय, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या स्ट्रीम्स किंवा व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या फोनवरती येऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ ज्या तुमचे जे कोणी इंडियन ट्रेडर्स आहे आणि जे ऑप्शनमध्ये लॉस करून घेत आहेत त्यांच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण अवेअरनेस येईल आणि ते पण चांगल्या एक राईट जो काही ट्रॅक आहे त्याच्यावरती पण ते येतील आणि चांगले पैसे कमवतील. आणि जर समजा फॉरेक्स म्हणजे काय आहे, कशा प्रकारे आपण ट्रेडिंग करायचंय किंवा काय हे जर तुम्हाला काय माहित नसेल तर काय टेन्शन घेऊ नका. त्याच्यावरती आपण कंप्लीट एक 25 मिनिटची किंवा 25 मिनिटाची व्हिडिओ आपण त्याच्यावरती बनवली आहे. सगळं एकदम डिटेल्समध्ये ज्या काय फॉरेक्स रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत, नक्की काय आहे, कशा प्रकारे कुठे आपण काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण मेन्शन केलेल्या आहेत. ती व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता आणि तुम्ही जे काय आहे ते तुमचं ट्रेडिंग एकदम व्यवस्थितरित्या स्टार्ट करू शकता. सो आशा करतो आपण ही व्हिडिओमध्ये आपण जे काय तुम्हाला फॉरेक्स बद्दल जे कशामुळे स्विच केलं पाहिजे सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या ज्या काय आहेत ते एक्सप्लेन केल्या असतील. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, have a profitable day, bye bye.